हिंदुत्ववादी संघटनांच्या धमक्यांनंतरही पुण्यातल्या सारसबागेत दिवाळी पहाट कार्यक्रम सुरू झालाय. दिवाळी पाडव्याच्या शुभमुहूर्तावर सारसबागेतील तळ्यातील गणपतीचे दर्शन घेण्यासाठी पुणेकरांनी मोठी गर्दी केली. दरम्यान या कार्यक्रमाला हिंदुत्ववादी संघटनांचा विरोध कायम आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी धमक्या दिल्या होत्या पुण्यातल्या सारसबागेतल्या कार्यक्रमाला. दिवाळी पहाट कार्यक्रम आज पाडव्याच्या दिवशी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला हिंदुत्ववादी संघटनांनी जोरदार विरोध केला होता. जिहादी व्यक्तींच्या प्रवेशाला विरोध असं यावेळेला म्हटलं होतं. मात्र या जोरदार विरोधानंतरही सारसबागेतला दिवाळी पहाट कार्यक्रम सुरू झाला आहे.
परिसरात पाहायला मिळतो. तळ्यातल्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी फक्त पुणेकरच नव्हे तर पुण्याच्या आजूबाजूने मोठा परिसर जो आहे त्या ठिकाणाहून नागरिक जे येतात. आपण जर पाहिलं तर तरुणाईचा एक मोठा वर्ग गेल्या अनेक वर्षांपासून याच ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम असेल किंवा जे मित्र, शाळेतले मित्र असतील, कॉलेजचे मित्र असतील, हे पुन्हा एकदा जेव्हा भेटायला येतात तेव्हा हाच दिवस निवडला जातो. आपण जर पाहिलं तर मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मित्र, किती वर्ष झाले येतोय?
मी 2-3 वर्ष झाले येतोय आता.
बरं, कुठले कॉलेजचे मित्र आहेत, शाळेतले मित्र?
ॲक्च्युली माझ्या बहिणीचे मित्र आहेत हे सगळे.
कसं वाटतं इकडे?
मस्त. हो.
तर बघितलं आपण मोठ्या उत्साहात हे सगळं वातावरण पार पडतं. किती वर्षांपासून येत आहे आणि कसं वाटतं?
गेले 20 वर्ष मी सकाळी पहाटे इथं 5ला येतो. फार सुरेख आहेत आणि यावर्षी तर ह्यांनी इथं दिवे लावून वगैरे नाही दिले, हे फार सुरक्षिततेच्या हिशोबाने खूप चांगलं केलेलं आहे.
किती वर्षांपासून येत आणि कसं वाटतं या ठिकाणी?
खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय. गर्दी आज भरपूर आहे आणि खूप प्रसन्न वाटतंय सकाळी आल्यावर.
पहाटे उठून सगळी तयारी करून या ठिकाणी आल्यावर एक वेगळं वातावरण आहे.
हो हो, नक्कीच. खूप आणि फ्रेश वाटतं सकाळी.
आपण बघू शकतो मोठी गर्दी सारसबागेत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि विशेष म्हणजे तरुणाई जी आहे ती पहाटे 3 वाजल्यापासूनच या संपूर्ण परिसरात गर्दी करताना पाहायला मिळते. माझ्या उजव्या बाजूला तळ्यातल्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा मोठी गर्दी जी आहे ते पुणेकर करत असतात आणि त्यासोबतच जे मित्र आहेत, स्नेही आहेत त्यांना भेटण्यासाठी हा दिवस जो आहे तो निवडला जातो आणि चैतन्याची पहाट, मंगलमय पहाट म्हणून आजच्या दिवाळी पहाटकडे सगळ्यांचं जे उत्साहाचं वातावरण संपूर्ण शहरात पाहायला मिळतंय. कॅमेरामन किरण काजेसह Akshay Badwe, Saam TV news, Pune.